shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. ahmednagar शहरातील बजरंग दलाचे संयोजक कुणाल भंडारी यांना शनिवारी रात्री 9:45 वाजेच्या सुमारास एका नंबरवरून फोन आला की मैं गुफरान कुरैशी बोल रहा हूँ, तू ज़्यादा शहाणा मत बन, तू हमारे बहुत जानवर पकड़ता है, तुझे काट के फेंक दूंगा, असा धमकीचा फोन आला असून सदर घटनेनंतर भंडारी यांनी कोतवाली पोलिसांना धाव घेतली तर धमकी देणाऱ्या व्यक्तीस कुरैशी विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास कोतवाली पोलीस करत आहेत. माहेरून 5 तोळे सोने व बुलेट विकत घेऊन येण्यासाठी विवाहितेचा शारीरिक व मानसिक छळ केल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबत 22 वर्षीय पीडित विवाहितेने भिंगार कॅम्प पोलिसांना दिलेल्या फिर्यादीवरून 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आकिब अली असलम शेख, अनिसा अली शेख, अली उस्मान शेख, दिलशाह सादिक शेख, सादिक उस्मान शेख, मिजवा सलमान सय्यद या 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कायनेटिक चौक परिसरातील जुगार अड्ड्यावर कोतवाली पोलिसांनी छापा टाकला. शिपाई पोलीस राहुल मासाळकर यांच्या फिर्यादीवरून सुरेश शिवदास ननवरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कायनेटिक चौक परिसरात एका टपरीवरून मटका जुगार सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर कोतवाली पोलिसांनी छापा टाकत या कारवाईत 510 रुपये व जुगाराचे साहित्य जप्त केले आहे. छत्रपती संभाजीनगर रोडवरील BTR गेटसमोर माल ट्रकचे दिलेल्या धडकेत युवकाचा जागीच मृत्यू झाला आहे. राहुल घुसळे हे अपघातात मृत्युमुखी पावलेल्या व्यक्तीचं नाव असून हा अपघात शनिवारी पहाटे 2 ते 2:30 वाजेच्या सुमारास घडला आहे. घुसळे हा नागरदेवळे येथे रहिवासी असून या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सावेडी उपनगरातील पाईपलाईन हडको परिसरात विनाकारण शिवीगाळ करत महिलेला कोयत्याचा धाक दाखविल्याची घटना शुक्रवारी घडली. या प्रकरणी महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून दोघांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संजय संतू पाटोळे, सुनील संतू पाटोळे असे गुन्हा दाखल झालेल्यांची नाव आहे. शहराच्या खबरबातमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.